राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे.
बायको, आज काय स्पेशल आहे बरं?
अहो धनी, स्पेशल कशाचं घेऊन बसलाय? गेले 3 दिवस झालं धुवाधार पाऊस लागतोय बघा. भाजी मंडई बंद आहे, मार्केटमध्ये भाजी नाही, घरामध्ये भाजी नाही, टमाटा नाही, कोथिंबीर नाही, काही पण नाही. आणि कायच नाही म्हणून मी आज घातले ती छोले भिजायला. तर मी आज बनवणार आहे छोले मसाला.
हो हो, तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे. इतका पाऊस लागतोय की आपल्याकडे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे.
तर मंडळी, आता आमच्याकडे पाऊस लागतोय म्हणून अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पण कधी कधी असं होतं की काहीच नसतं घरामध्ये आणि मग काय बनवावं भाजीला कळत नाही. तर म्या बनवते आज छोले मसाला. तर इथं 1 वाटी छोले म्या रात्रभर भिजवून घेतले ती. आता ते कुकरमध्ये टाकते, त्याच्यामध्ये छोले आहेत त्याच्यापेक्षा डबल पाणी घालायचं. 1 वाटी छोले आहेत तर 2 वाटी पाणी घालायचं. थोडासा खडा मसाला घालायचा, दालचिनी घातलं, तमालपत्र, मोठी वेलची थोडीशी फोडून घालायची, लवंग घालायची आणि थोडंसं मीठ घालून कुकरला झाकण लावून 6 ते 7 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर आता मसाल्यामध्ये मी दुसरं काय घेतलं आहे, तर इथं कांदा घेतला आहे, आलं घेतलं आहे, हिरवी मिरची आणि लसूण. तर हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि याला न भाजता याची पेस्ट बनवून घ्यायची. तर मंडळी, काय झालं माहिती आहे का, मी हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि मिक्सर लावायला जाते तर लाईटच नाही. तर आता काय करावं ह्या परिस्थितीत, आमच्याकडे पाटा नाही, वरवंटा नाही. मग मी घेतलं याची खलबत्त्यामध्ये कुटून पेस्ट करून घेतली आहे, अगदी ओबडधोबड अशी. तर इथं मी कढई घेतली आणि त्याच्यामध्ये घातलं 2 पळ्या तेल, त्याच्यामध्ये घातलं जिरं आणि ही कांदा, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट म्या खलबत्त्यामध्ये करून घेतलेली ती याच्यामध्ये घातली. आता तेलामध्ये कांदा चांगला भाजून घ्यायचा ब्राऊन होईपर्यंत. आणि आता ह्याच्यामध्ये घालायचे मसाले, तर हळद घेतली आहे, गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर, आमचूर पावडर, छोले मसाला, लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. आता हा कांदा चांगला भाजला आहे. अशा परिस्थितीत का नाही कांदा खलबत्त्यामध्ये कुटून घेण्याऐवजी तुम्ही किसणीवर किसून बी घेऊ शकता, त्याच्याने पण चांगली पेस्ट बनते. तर मी इथं मिक्सरला वाटायचं म्हणून आधीच मोठे मोठे तुकडे करून घेतले होते, म्हणून खलबत्त्यामध्ये कुटून घेतला. तर आता ह्याच्यामध्ये घालायचे आपण जे मसाले घेतलेले समदे मसाले घालायचे. अजून आपण ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही. तर आता हे तेलामध्ये मसाले चांगले भाजून घ्यायचे, गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि हे कांदा आणि हे जे तेल आहे का नाही ह्याच्यामध्ये हे ओले झाले पाहिजेत असे भाजायचे आणि मसाल्याला चांगला सुगंध येतो चांगला भाजल्यानंतर. असे थोडेसे भाजून घ्यायचे आणि मग आता ह्याच्यामध्ये घालायचं थोडंसं पाणी. मी जो कांदा कुटला होता तो खलबत्ता धुवून ह्याच्यामध्ये पाणी घातलं. तर आता हे पाण्यामध्ये थोडंसं हलवून घ्यायचं.
आणि आता एक वाफ काढायची मसाल्याला. तर मंडळी, इथं छोले मी उकडून घेतले ती, त्यातले थोडेसे मुठभर छोले कुटून त्याची पेस्ट करून घेतली आणि आता ती पेस्ट त्याच्यामध्ये घालणार, म्हणजे का नाही ग्रेव्ही थोडीशी दाट होईल आणि मसाल्याला अशी बाइंडिंग येईल. तर मंडळी, ह्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घातली का नाही तर ग्रेव्ही चांगली दाट होती, पण आज माझ्याकडे टोमॅटोसुद्धा अवेलेबल नाही आहे म्हणून मी हाय त्याच्यातच मॅनेज केलं आहे. टोमॅटोच्या जागी आंबटपणा येण्यासाठी मी थोडीशी आमचूर पावडर घातली आणि आता हे भाजल्यानंतर अजून थोडंसं पाणी घालून ह्याला एक उकळी काढून घ्यायची. आता याला झाकण ठेवून एक वाफ काढूया आणि तोपर्यंत आपण उकडून घेतलेले छोले आहेत का नाही त्याच्यात आपण खडा मसाला घातला होता, तर त्याचा वास आता लागला आहे, तर हा आता काढून टाकूया. ह्या छोलेला का नाही मी 7 शिट्ट्या काढून घेतल्यात, त्यामुळे छोले एकदम मस्त शिजले ती. हे बघा, अगदी एकदम मऊसूत आहेत. ह्याच्यामध्ये खायचा सोडा वगैरे काहीच घातला नव्हतं मी. तर आता आपल्या मसाल्याला एक वाफ आली आहे, ह्याच्यामध्ये आता घालायचे छोले आणि आता एकदा हलवून घ्यायचं आणि आता ह्या मसाल्यामध्ये ह्याला थोडं शिजू द्यायचं. पण आता आपली ग्रेव्ही अजून पातळच आहे, ह्याच्यात टोमॅटोची प्युरी असते तर अजून दाट झाली असती, पण आता काय करणार. बघा मंडळी, शेतकरी किती महत्त्वाचा आहे समद्यांसाठी. एक वस्तू नसली तर आपली रेसिपी चांगली बनत नाही. तर आता चवीनुसार ह्याच्यामध्ये घातलं मीठ. तर आता टोमॅटोचा आंबटपणा जो आहे तो भाजीला कशाने द्यायचा म्हणून मी इथं घेतलं थोडंसं दही, आणि ते दही जास्त आंबट नाही आहे, गोडच आहे. तर 2 चमचे दही चांगलं फेटून घेतलं आणि दही घातल्यानंतर का नाही असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर मंडळी, पावसामुळे आमच्याकडे लाईट पण नाही आहे, त्यामुळे भाजी शिजल्यानंतर जो तडका द्यायचा तो मी आधीच देऊन दाखवते. तर इथं मी घेतलं 1 चमचा तूप, त्याच्यामध्ये तापवून घेतलं तूप, त्याच्यामध्ये घातलं जिरं, 2 मिरच्या, हिंग आणि काश्मीरी लाल मिरची पावडर, आणि हे हलवून घ्यायचं आणि हे आता तडका त्या भाजीवरती द्यायचा आणि मग भाजी सर्व करायची. ही भाजी शिजल्यानंतर तडका द्यायचा आहे, पण माझा मोबाईल स्विच ऑफ व्हायला आला आहे त्यामुळे मी आधीच देत आहे. तर मंडळी, अशा तऱ्हेनं आपली भाजी तयार झाली आणि भाजी एवढी छान झाली म्हणून सांगू की समधीजण बोटं चाटत जेवली बघा. आणि ह्या भाजीसोबत खायला मी लच्चा पराठेसुद्धा बनवले, पण का नाही त्याची रेसिपी बनवायला माझ्याकडे मोबाईलला चार्जिंग नव्हतं, त्यामुळे मी बनवू शकले नाही. पण पुढच्या वेळेला बनवन तेव्हा तुम्हाला त्याची रेसिपी नक्की शेअर करेन. तर इतके छान पराठे आणि इतकी छान भाजी टेस्टी झाली होती. धनी, अव धनी, चला बरं जेवायला. भाजी कशी झाली आहे सांगा बरं.
बायको, तू खरी सुगरण आहेस बघ. अगं, भाजी इतकी छान झाली ना, सर्व काही साहित्य अवेलेबल असताना रेसिपी कुणीही छान बनवेल, पण जे आहे त्यात छान रेसिपी बनवणारीलाच खरी सुगरण म्हणतात आणि तू खरी सुगरण आहेस.
या बया धनी, तुमचं आपलं काहीतरीच. अहो मी कशी असन सुगरण, त्यो तर पक्षी असतोय ना मग. तर मंडळी, हा व्हिडिओ बनवू की नको असं मला वाटत होतं, पण म्या म्हटलं परिस्थिती काय कुणावर बी येऊ शकते, म्हणून म्या व्हिडिओ बनवला. तुम्हाला कसा वाटला मला जरूर सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.